यांच्यावर हल्ला झाल्यानंतर काय प्रकरणी काय घटना सर्वप्रथम जो हल्ला झालेला आहे आमचे नेते आहेत पक्षाचे त्यांच्याकडून हा हल्ला आम्हाला अपेक्षित नव्हता कारण आज आम्ही जिल्ह्यामध्ये राज सन्मान्य राजसाहेब यांना ह्यांच्याकडे पाहून जिल्ह्यामध्ये काम करतो कुठल्या एका व्यक्तीकडे पाहून नाही तरी मतभेद होत असतील मतभेद सर्व पक्षामध्ये असतात पण त्याचा त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आपण आमच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला करा आणि या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो नक्कीच सन्मान्य राजसाहेबांकडे आम्ही हा कळवलेला आहे आणि सन्मान्य राजसाहेबांकडे आम्हाला अपेक्षा आहे की नक्की तुम्ही याच्यावरती कारवाई करावी कारण जर असंच झालं तर पालघर जिल्ह्यामध्ये पक्षाचं कोण काम करायला पुढे येणार नाही आणि ही कुठली तरी हुकुमशाही नाही आहे किंवा ही दडपशाही नाही की तोंड दाबून बुक्याचा मार सहन करावा असं पण आमच्यामध्ये पण महाराष्ट्र निर्माण सेनेचं रक्त आहे आणि आमच्यामध्ये पण साहेबांची शिकवण आहे आम्ही पण अरेला कार्य करू शकतो पण हा जो हल्ला झाला हा भॅड हल्ला होता आमचे सर्व पदाधिकारी ही साहेबांकडे आम्ही आमचं एक पालघर जिल्ह्याचं म्हणणं मांडायला गेलो होतो आणि साहेबांना ते ऐकून असं आश्वासन दिलं होतं की आमचे अविनाश जाधव आणि आपण एकत्र बसून पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत चर्चा करू आणि हे झाल्यानंतरसुद्धा त्याचा राग धर धरून त्यांनी जे हे कृत्य केलं हे निषेधार्थ आहे याचा आम्ही निषेध करतो असं असं त्यांनी ते स्वतःहून लावून घेतलं ते आमचे नेते आहेत आणि आम्ही आम सन्मान्य रासाहेबांनी सांगितलं की सर्वांचा आदर करायचा ते आमचे मोठे नेते आहेत पक्षाचे नेते आहेत जिल्हाध्यक्ष आहेत विरोधात असं आम्ही कुठेही कुठेही स्टेटमेंट दिलं नव्हतं त्यांनी ते एक वाक्य होतं ते त्यांनी मनाला स्वतःहून ओढून घेतलं होतं आणि त्याचं त्यासाठी आमच्या मोरेसाहेबांनी त्यांची माफी मी मागितली होती आणि ते एक थोडंसं त्यांनी ते मनावर घेऊन एका हट्टापाई किंवा एक काय म्हणतो आपण बालिशपणा असतो किंवा त्याप्र पद्धतीने ते हे वागले आणि ते आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं हल्ला कुठे झाला आणि हल्ला जो झाला आमच्या समीर ओरेंचं कार्यालय आहे तिकडे एक सहा आम्ही जसं साहेबांना भेटू आलो होतो तसं संध्याकाळी तिथे बसले होते आणि अचानक एक चार गाड्या आल्या आणि त्याच्यामध्ये एक जी म्हणजे माणसं होती त्यांनी डायरेक्टली अटॅक चालू केलं त्याच्यामध्ये कोणाला मारण करण्यात जाधव साहेब स्वतः होते त्याच्यामध्ये तेच आम्हाला दुःख वाटलं की त्यांनी ते स्वतः होते आणि अविनाश जाधव म्हणजे आपलं आतिश मोरेच त्यांना जबर मारहाण लागली आता स्टेबल आहे त्याच्यावरती हाताला बरंसं मार आहे आणि त्या त्याच्यावरती ऑपरेशन झालेलं आहे आणि आता डॉक्टर पुढचं तर काय त्यांची तपास करत आहे म्हणजे त्या त्याच्यावरती चालू आहे तुम्ही देट टाकून खाली की थोडंसं तुम्ही उलांबलं जातील ना वाढतो तर झाले पेशंट ॲडमिट पण त्याला जो मार लागलेला आहे हाताला म्हणजे धारदार शस्त्रांनी मारलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्या उजव्या हाताचे रिंग फिंगर आणि मिडल फिंगरचे टेंडन तुटलेत पूर्णपणे त्यामुळे मुवमेंट होत नव्हती ले आता त्याची सर्जरी केलेली आहे आम्ही इमर्जन्सीमध्ये सेकंड थिंग पेशंट हॅड अ व्हेरी सिव्हिअर रॉमॅट लेफ्ट मेस्ट्रॉइड रिजन लेफ्ट साईडच्या डोक्याला फार लागलेलं आहे त्यांना तर त्याच्यासाठी आता आपण सिटी स्कॅन स्कॅन करतोय तर तिथे घाव वगैरे असं शार्प इंजुरी वगैरे नाही पण आता ते त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी सांगितलं की ते मारत होते कोयत्यांनी पण त्यांनी वार वगैरे वाचवलेत त्यामुळे मोठं काय टाळ टळलेलं आहे ते मोठी इंजुरी टळली आहे सध्या पेशंट स्टेबल आहे पण अंडर ऑब्झर्वेशनमध्ये आहे आमच्याकडे आता जस्ट सिटी स्कॅन साठी पाठवला लेट सी सी टीचा रिपोर्ट येऊ द्या मग ठरूया आपण काय करायचं पुढे सर साधारणतः किती वाजता पेशंट आपल्याकडे का आला कारण की आता मी एक तास ता मी सर्जरी करत होते त्याची त्याच्या एक पंधरा वीस मिनटं अगोदर त्याचे एक्सरे काढले हाताचे एक्सरे काढले एक्सरे मध्ये एक हेअरलाईन फ्रॅक्चर आहे दोन यांना एकदम सिविर हेअर आहे त्यामुळे आम्ही आता प्लास्टर वगैरे सगळं लावलेलं आहे त्यांना सिटी स्कॅन वगैरे केलं so, हो सिटी स्कॅनसाठी आता पाठवले जस्ट पाठवलं हो, आताच मी बाहेर निघलो पाच दहा दा मिनटं झाले ओटी मधून तर त्यांना आता पाठवलं हो सिटी टी स्कॅनसाठी जस्ट रिपोर्ट तासच वेट करतो सिटी स्कॅनचा काय होतं किती स्टिचेस आले स्टिचेस म्हणण्या आता हे टेंडन कट झाले ना त्यांचे तर मध्ये सगळे रिपेअर करून बाहेर एक साधारणतः असतील दहा पंधरा स्टेचेस